गेले आठ दिवस लोणी भापकर परिसरामध्ये जो गोरगरीब शेतकऱ्यांचा मोटरीच्या संदर्भात जो चोरीचा धुमाकूळ चालला होता, त्याबाबत माननीय वडगाव पोलीस स्टेशन, माननीय आपले पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या बारामती तालुक्याचे ॲडिशनल एस पी गणेश बिरादसे साहेब तसेच वडगाव पोलीस स्टेशनचे आपले राठोड साहेब यांनी चांगल्या पद्धतीने सगळा तपास केला आणि वडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत मान्य आपले ए पी I काळे साहेब यांची सर्व टीम, अगदी मनेर साहेब असतील, नाळे साहेब असतील, अ, त्यांचा सर्व स्टाफ, सर्वांनी इतकं चांगलं काम केलं रात्रंदिवस की अगदी जवळजवळ लोणी भापकर परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांच्या पळशी, मासळवाडी, मुडाळ, सुपा परिसरातल्या काय मोटरी गेल्या त्याचा तपास लावून साधारण वीस मोटरी हस्तगत केल्या. त्याबद्दल आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी आलो. साहेबांचं शतशः म्हणजे आभार व्यक्त करायचे आम्हाला की इथून पुढच्या काळात की असा काय प्रकार लोणी परिसरामध्ये घडेल असं आम्हाला वाटत नाही, कारण त्यांनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय दिला आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच आम्हाला डिपार्टमेंटचं, त्यांच्या खात्याचं चांगल्या पद्धतीचं सहकार्य राहील. आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी इतकी आता दहशत जेवढी बसवली की परिसरामध्ये जरी मोटर एखादी रोडवर जरी पडली शेतकऱ्याची किंवा विहिरीवर पडली तरी कुणाची इच्छा सुद्धा होणार नाही की ती मोटर चोरून न्यावी, कारण शेत शेतकरी आमच्या भागातला एक तर जिरायत भाग आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो, सगळ्याचा असतो, पण ह्यातनं जर एक मोटर चोरीला गेली तर शेतकऱ्याचा मेटाकुटीत जीव येतो. त्यामुळं आज जी चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं त्याबद्दल परत एकदा मी लोणी भापकर ग्रामस्थांच्या वतीने, लोणी भापकर ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात त्यांना वाटचालीत चांगल्या शुभेच्छा देतो, म्हणजे डिपार्टमेंटला.